तर नमस्कार मंडळी, Kokankar Namrata vlog या चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये आमच्या ठाण्यामध्ये म्हणजे मी जिथे राहते त्या घराचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असेल. आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ते घर आमचं कसं आहे ते तुम्ही बघितलंच असेल. तर आता हा आजचा व्हिडिओ आहे ना, मी आमचं घाटकोपरला होमगार्डमध्ये जे घर आहे ना त्या घराचा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. ॲक्च्युली हे बाहेर सर्व शेवाळं झालेलं आहे, ते पावसामुळे झालेलं आहे, तर ते फक्त तुम्ही थोडंसं दुर्लक्ष करा त्याकडे. आता आपण आहे ना घराचा व्हिडिओ करत आहे पूर्णपणे. तर हे आमचं घाटकोपरचं घर आहे. ही आमची बाहेरची रूम आहे. आता गणपती येणार आहेत दोन दिवसावर, तर त्यामुळे आमची आहे ना पूर्ण घरी साफसफाई चालू चालू आहे. त्यामुळे थोडासा पसारा झालेला आहे घरामध्ये, तर तेवढंसं फक्त दुर्लक्ष करा. तर ही आमची आहे ना देवाची रूम आहे. ॲक्च्युली आम्ही देवासाठी आहे ना ही अशी वेगळी रूम काढून ठेवलेली, नाही तर ही बेडरूम असती. त्यानंतर आहे ना हे सर्व आम्ही आहे ना म्हणजे साफसफाई चा करत आहोत, त्यामुळे हे सर्व असंच पडलेलं आहे. हे आम्ही नीटनेटकं करून ठेवणार आहोत. तर ही आमची पूर्ण किचनची रूम आहे. घर थोडंसं घाण झालेलं आहे, कारण थोड्या दिवसात घराचं कामसुद्धा करायचं आहे. तर इथे सर्व आम्ही आहे ना साफसफाई करत आहोत. त्यानंतर आहे ना आपण मगाशी आलो तो हा आमचा पुढचा दरवाजा होता, तर हा अजून एक दरवाजा आहे, पाठीमागचा दरवाजा. म्हणजे गावच्या साईडला आपली घरं कशी असतात सेम तसं हे घर आहे. एकदम तुम्हाला असं वाटेल की तुम्ही गावाला चालू आला आहात, कारण ह्या म्हणजे पाठच्या दरवाजातून तुम्ही जसं बाहेर आलात ना तसं घराच्या समोर पूर्णपणे तुम्हाला आहे ना अशी झाडं दिसतील आणि एकदम वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. आणि ही झाडं आहेत ना खूप वर्षापासूनची आहेत आणि ह्या झाडांना फळंसुद्धा येतात. आमच्या घराच्या समोर आहे ना आंब्याची झाडं आहेत, तसंच वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांची सुद्धा झाडं दिसेल दिसतील तुम्हाला. पिंपळाचं सुद्धा झाड आहे, सदाफुलीचं झाड आहे, तुळस आहे, परत नारळाची झाडं आहेत. ही नारळाची झाडं आहेत ना ही जास्त करून आम्हीच लावलेली आहे. हा आमच्या घराचा आहे ना पाठीमागचा दरवाजा आहे. इथे आम्ही आहे ना सर्व म्हणजे बाईक वगैरे लावलेली आहे आमची. त्यानंतर हे घर आहे आमचं पूर्ण घर. तसं बाहेरून तुम्हाला दिसायला लहान दिसेल, परंतु आतमध्ये ना एकदम मोठं असं आहे. तर आम्ही सध्या विचार करतोय की हे घर विकायचं. तर तुम्हाला आमचं घर कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. घराच्या आजूबाजूला थोडासा कचरा आहे, पण तो थोड्या दिवसात ते सर्व साफ करणारच आहोत आम्ही.